एका सर्वेनुसार महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी ठरवलं आहे की आम्ही शिंदे सरकारकडून पैसे घेणार, कारण ते १,५०० रुपये आमच्या टॅक्सचा पैसा आहे, तो शिंदे फडणवीसांच्या प्रॉपर्टीमधला पैसा नाही. त्यामुळे १,५०० रुपये घेतले तरी या सरकारला मतं देऊ याची गॅरंटी नाही. याचा अर्थ सरकारी तिजोरीतून पैसे देऊन मतं विकत घ्यायचा शिंदे फडणवीसांचा प्लॅन फसलेला दिसतोय. असे पैसे वाटून पण जर सरकार पुन्हा आलं नाही तर फडणवीस शिंदे रडत बसतील असं निखिल वागळे यांनी म्हटलं. म्हणूनच रवी राणा यांनी महिलांना धमक्या दिल्या वाटतं.
या लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सरकारला आधार मिळणार आहे का? लोकसभा निवडणूक गमावली होती महायुतीनं, आता विधानसभेत ही लाडकी बहीण तिला मदत करणार आहे का? ज्या 1.5 कोटी महिलांनी या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले आहेत त्यांची मतं महायुतीला पडणार आहेत का, हा खरा प्रश्न आहे. याचं कारण ही मतं मिळावी म्हणूनच महायुतीच्या सरकारने ऐनवेळी निवडणुकीच्या तोंडावर ही योजना जाहीर केलेली आहे. कारण आम्ही तुम्हाला सरकारी तिजोरीतून पैसे देतो, तुम्ही आम्हाला मत द्या असं सांगणं सुद्धा निवडणूक प्रक्रियेचा अपमान आहे. किंबहुना निवडणुकीच्या तोंडावर अशी योजना जाहीर करावी लागली महायुतीच्या सरकारला, म्हणजेच महायुतीच्या सरकारने गेली 2.5 वर्ष फारसं काही काम केलेलं नाहीये, त्यामुळे ही लालूच महिलांना दाखवावी लागते असा त्याचा अर्थ काढला जाण्याची शक्यता आहे. पण या महिलांशी एकेकट्याने बोलल्यावर जे आढळतंय ती भावना वेगळी आहे. आम्ही सरकारने दिलेले पैसे घेणार, हक्काने घेणार, याचं कारण हे पैसे सरकारी तिजोरीतून म्हणजे जनतेच्या पैशातून आलेले आहेत असं काही अंगणवाडी सेविका सांगतायत, त्यांच्याबरोबर त्यांच्या मैत्रिणीही हेच सांगतायत. मात्र हे पैसे घेतल्यानंतर आम्ही या सरकारला मत देऊ याची खात्री आम्ही देत नाही असंही त्या खाजगीत बजावतायत. याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. लक्षात घ्या, 1.5 कोटी महिलांना महिना 1,500 रुपये मिळून सुद्धा जर या महिला महायुतीला मत देण्याचं आश्वासन देत नसतील तर याचा अर्थ असा होतो की महायुतीच्या या लुटारू सरकारवर या महिलांचा अजिबात विश्वास नाही. सर्वच्या सर्व पैसे घेतील महिला, पण या महिलातल्या 50% महिला सुद्धा महायुतीला मत देतील असं मला वाटत नाही. आणि जर ती मिळाली नाही तर मोठा फटका महायुतीला बसणार आहे. सरकारी तिजोरीतले पैसे तर जाणारच आहेत, पण अशा प्रकारे निवडणुकीच्या तोंडावर एक गॅम्बल करूनही आपल्याला उपयोग झाला नाही, म्हणून महायुतीतले नेते निवडणूक निकालानंतर रडत बसणार आहेत. महिला केवळ १,५०० रुपये दिल्यावर आपल्याला मत देतील हा महायुतीचा भ्रम आहे. आणि हा व्हिडिओ जपून ठेवा, निवडणुकीनंतर तुम्हाला लक्षात येईल की या योजनेचा महायुतीला काही फायदा झालेला नाही. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर राज्याची तिजोरी खाली करण्याचा प्रकार ही मंडळी करतायत. नवं जे सरकार येईल त्याला रिकामी झालेली तिजोरी मिळेल आणि त्याला एकूणच अर्थव्यवस्था सावरायला बराच काळ लागेल. लुटारूपणे हे सगळं चाललेलं आहे, हे धक्कादायक आहे. आमच्या लाडक्या बहिणींनी याचाही विचार केला पाहिजे. पैसे घ्या पण या लुटारूंना मत देऊ नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महायुतीच्या नेत्यांना सुद्धा याची खात्री वाटत नाही की या योजनेमुळे आपल्याला विजय मिळेल. म्हणूनच महायुतीचे आमदार देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आमदार रवी राणा यांनी एका कार्यक्रमामध्ये या लाडक्या बहिणींनाच दम दिला. तुम्हाला जर खात्री असेल की या लाडक्या बहिणी ही योजना मिळाल्यावर आपल्याला मत देतील तर अशी दमदाटी करण्याची गरज काय आहे? ते असं म्हणाले की ही लाडकी बहीण योजना जी आहे याच्यामधले १,५०० रुपये मिळाल्यावर तुम्ही जर मत देणार नसाल तर आम्ही ते परत घेऊ. लक्षात घ्या, नंतर फडणवीसांनी सारवासारव केली, असं होणार नाही म्हणाले. एकनाथ शिंदेंनी खुलासा केला, पण त्यात काही दम अशासाठी नाही की असे जे दुय्यम दर्जाचे नेते असतात, असे जे अत्यंत बिभत्सपणे वावरणारे आणि बोलणारे नेते असतात, तेच अशा परिस्थितीत सत्य बोलून जातात. रवी राणा काय म्हणाले? रवी राणा जरी दुय्यम दर्जाचे नेते असले तरी ते फडणवीसांचे निकटवर्तीय आहेत हे सर्वांना माहिती आहे. फडणवीसांना सांगितल्याशिवाय ते असं सनसनाटी विधान करणार नाहीत हेही सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे रवी राणा यांच्या तोंडून सत्य बाहेर पडलं असं मानायला जागा आहे. म्हणजे या महिलांना धमकी दिली जाते, आधी अपमान केला, पैसे देऊन मत द्या असं सांगितलं, आता धमकी दिली जाते की आम्ही पैसे परत घेऊ. सरकारी पैसे एखाद्या महिलेच्या खात्यात टाकलेले परत कसे घेणार? तुम्ही कोण आहात? तुम्ही गुंड आहात, तुम्ही मवाली आहात, अशा प्रकारे महिलांना धमकी देतात. खरं तर या महिलांनी आधीच बंड करायला पाहिजे, पण आमच्या महिला चतुर आहेत, त्या पैसे घेतील आणि नंतर EVMच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून अशा प्रकारे बंड करतील असं मला वाटतं. आजचीच एक बातमी तुम्हाला सांगतो. आज एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे की सरकारने महाराष्ट्रातल्या सर्व शाळांना मोफत गणवेश पुरवण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु किती गणवेश सरकारने दिले? या 15 ऑगस्टला 43 लाख गणवेश पुरवण्याची सरकारची योजना होती, सरकारचं आश्वासन होतं. विधानसभेमध्ये चर्चा झाली तेव्हा मुख्यमंत्र्यांनी मोठं नाटक करून ते गणवेश सुद्धा दाखवले होते आणि आमदार रोहित पवार यांची चेष्टा केली होती. पण आतापर्यंत सरकारने अनेक जिल्ह्यामध्ये हे गणवेश पुरवलेले नाही. दुसरी गोष्ट, मुख्यमंत्र्यांनी एक पिल्लू सोडलं होतं लाडक्या बहिणीबरोबर लाडका भाऊ. आता ते कुठे गेलं पिल्लू? ते गायब का झालं? कारण प्रसिद्धी माध्यमांनी मुख्यमंत्र्यांची जी ढोंगबाजी होती ती उघड केली. हे लक्षात आल्यावर मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजनेचा प्रचार करणं बंद केलं, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. माझं तर लाडक्या बहिणींना सांगितलंय, बिंदास पैसे घ्या. माझं म्हणणंच आहे, बिंदास पैसे घ्या आणि या लुटारूंना मतं देऊ नका. शेवटची एक गोष्ट, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका पुढे जातील अशा बातम्या गेले 2-3 दिवस येत आहेत. का पुढे जातील मित्र? याचं एकमेव कारण आहे, विधानसभा निवडणुका जिंकण्याची खात्री या महायुतीला वाटत नाही. म्हणून याआधी दिवाळीला निवडणुका होणार असं सांगितलं जात होतं. आता दिवाळीनंतर 15 नोव्हेंबरच्या दरम्यान निवडणुका होतील. याचं कारण काय? अर्थातच महायुतीला फायदा व्हावा, अजून एक महिना महायुतीला मिळावा. म्हणजे या लोकांनी 2.5 वर्ष काही केलं नाही, आता शेवटच्या 2 महिन्यात यांना फायदे सुचतायत. म्हणजे किती ढोंगबाजी आहे लक्षात घ्या. ही निवडणूक पुढे गेल्यामुळे 1 महिना महायुतीला मिळेल या योजनांचा प्रचार करण्यासाठी. मित्र हो, दुसऱ्या बाजूला जनता काही झोपलेली नाही, विरोधी पक्ष काही झोपलेले नाही. Mahavikas Aghadi चे नेतेही तयार आहेत. आचारसंहिता लागू करण्याची ते वाट बघत असतील, कारण त्यांचा जाहीरनामा लाडकी बहीण योजनेचं उत्तर निश्चितपणे शोधणार. काहीतरी वेगळी योजना काढून Mahavikas Aghadi ने जर 1,500 ऐवजी 2,000 किंवा 3,000 रुपये महाराष्ट्रातल्या गरीब महिलांना दिले तर मग महायुतीचं काय होईल याचा विचार करा. तेव्हा निवडणुका पुढे ढकलून काही होणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदींच्या सोयीसाठी 7 फेऱ्यात निवडणुका केल्या, परंतु त्याचा काहीही फायदा मोदींना झाला नाही. भाजपच्या जागा उलट कमी झाल्या, भाजपला एकट्याच्या बळावर बहुमत मिळालं नाही. तेव्हा जनतेच्या मनातून तुम्ही एकदा उतरलात की त्यावर काही उपाय नाही. मग लाडकी बहीण आणा, लाडका भाऊ आणा, लाडका मामा आणा, लाडका काका आणा किंवा आणखीन काय आणा, काहीही त्यामुळे फरक पडणार नाही. पुन्हा एकदा सांगतो, महायुतीला लाडकी बहीण योजनेचा फायदा त्यांच्या अपेक्षेप्रमाणे अजिबात होणार नाही, उलट फटकाच बसेल, कारण आमच्या बहिणी खूप चतुर आहेत, शहाण्या आहेत.
मोहन शिंदे म्हणतात, पैसे कोणाचे आणि वाटते कोण? शिंदे, फडणवीस, पवार यांच्या बापाचे पैसे आहेत का? राज्य कर्जबाजारी असताना हे नको ते उद्योग सरकार का करीत आहे? महिला एवढ्या विकाऊ नाहीत हे शिंदे आणि मंडळींनी लक्षात घ्यावे.
फक्त ३,०००त मतदान विकलं जातंय. ४.५ वर्ष हे ढुंकूनही पाहणार नाहीत. खरं तर शिंदे आणि फडणवीस यांनी प्रत्येक मतदाराला 2 लाख रुपये द्यायला पाहिजेत, तरच शिंदे गट आणि फडणवीस जिंकून येतील. पैसे वाटा, राज्य करा. लाडकी बहीण असो किंवा लाडका भाऊ असो, आम्ही मतदान करणार नाही. आम्हाला या सरकारवर विश्वास नाही. आम्हाला काही याचा फायदा नाही, म्हणून या सरकारला मतदान नाही म्हणजे नाही. भाजप हटाव, महाराष्ट्र राज्य बचाव.